jagadguru तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवर घेऊन जाणाऱ्या tukoba Speaks मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कालच्या पॉडकास्ट पर्यंत आपण हे संगतीविषयी चर्चा करत होतो. यापुढे काही अभंग हे आपण हे उपदेशपर जगद्गुरु तुकोबारायांचा जो विचार आहे त्याची चर्चा करणार आणि उपदेशपर आजचा आपला अभंग हा गाथेतील अभंग क्रमांक 948 हा असा आहे. उपकारासाठी बोलो हे उपाय, येणे विन आम्हा काय चाड, बुडता हे जनन देखवे डोळा, येतो kalawala म्हणून, तुका म्हणे माझे देखतील डोळे, bhog देते वेळे येईल कळो. जगद्गुरु तुकोबाराय कीर्तनाच्या माध्यमातून, त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून समाजाला उपदेश. काही लोक त्यांना पुन्हा प्रतिप्रश्न करत आहेत की कशासाठी सांगत बसलाय, तुम्हाला काय मिळतंय याच्यातून? आजही आम्ही जेव्हा पॉडकास्ट करतो तेव्हा आम्हालाही लोक विचारतात, काय कमाई होती तुम्हाला याच्यातून, किती पैसे मिळतात, कोण कौतुक करतंय, तुम्हाला काय मिळतंय? आमच्या पॉडकास्टचा जो उद्देश आहे हा उद्देशच हा आजच्या या अभंगाचा उद्देश आहे. जगद्गुरु तुकोबारायांची त्यांच्या हयातीमध्ये फार मोठी दखल घेतली गेली नसेल, परंतु आजही आपण त्यांना आठवतो आणि त्यांचा जो खराखुरा विचार आहे हा खराखुरा विचार समाजापर्यंत पोहोचण्यामध्ये अनंत अडचणी आहे. आणि आमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून हा एक मार्ग आहे की जागतिक पातळीवरचे जे विचारवंत आहेत, राष्ट्रीय पातळीवरचे जे विचारवंत आहेत, संत आहेत, त्यांची शिकवण आणि जगद्गुरु तुकोबारायांची शिकवण ही कशी मिळती जुळती आहे, किंवा त्यामध्ये कुठे समानता आहे, कुठे विरोधाभास आहे, हे सर्व आपल्यासमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणून आजच्या अभंगामध्ये महाराज ज्याप्रमाणे सांगतात की उपकारासाठी बोलो हे उपाय, उपकार करण्यासाठी, समाजाचं हित करण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगत आहोत. येणे विन आम्हा काय चाड, याच्याशिवाय आम्हाला कुठलीही चाड नाही, आम्हाला कुठलीही गरज नाही, कुठलीही आवश्यकता नाही, आमचं यावरून काही अडलेलंही नाही. जगद्गुरु तुकोबाराय आर्थिकदृष्ट्या अतिशय संपन्न होते. देशमुखांच्याही वरची जी काही प्रशासकीय पोस्ट होती ती पोस्ट त्यांना, ते फार मोठे सावकार होते. त्या काळामध्ये अनेक लोकांचं कर्ज त्यांनी माफ केलं. त्यामुळे कीर्तनातून काहीतरी आपण कमाई करावी असा महाराजांचा उद्देश नव्हता. म्हणून महाराज म्हणतात की समाजाच्या हितासाठी आम्ही हे जे बोलतोय ते फक्त आणि फक्त हितासाठी.
येणे विना आम्हा काय चाडा, आम्हाला दुसरी कसलीही आवश्यकता नाही. आणि का आम्ही समाजाला सांगायला चाललोय? बुडता हे जन न देखवे डोळा, कारण हे जन, ही जनता काय होत आहे? बुडत आहे. ह्या जनतेला समजत नाही खरी भक्ती काय आहे. ही कर्मकांडाच्या मागं लागलेली आहे, अंधश्रद्धेमध्ये गुरफटून गेलेली आहे आणि स्वतःचा विकास करण्याच्या ऐवजी स्वतःला भकास करत चुकलेले आहे, चुकीच्या मार्गाने जात आहे. समाजाचा आर्थिक, नैतिक, राष्ट्रीय, राजकीय सर्वच दृष्टीने काय होत आहे? खच्चीकरण होत आहे. आणि हे पाहून महाराजांचं मन हे तळमळतं आणि या तळमळलेल्या मनामुळेच महाराज म्हणतात की बुडता हे जन न देखवे डोळा, ह्या डोळ्यानं हे बुडणारा समाज मला पाहवत नाही, येतो कळवळा म्हणून, म्हणून मला काय होतो यांचा कळवळा आहे. आणि त्यासाठीच हा आमचा सगळा काय आहे, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा मार्ग आहे. तुका म्हणे माझे देखतील डोळे, bhog देते वेळे येईल. तुका म्हणे माझे देखतील, माझे डोळेच बघणार आहेत, कारण तुम्ही जे चुकीचं करत आहात, हा चुकीच्या मार्गाने जर तुम्ही गेलो तर त्याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागणार आहे. आणि जेव्हा तुम्ही भोगाल तेव्हा माझे डोळे, ह्या डोळ्यानं मी तुम्हाला बघणार आहे. त्यावेळेस मला सुद्धा वाईट वाटणार आहे की अरे आपण जर यांना वेळच्या वेळी जर सावध केलं असतं तर कदाचित हे असं घडलं नसतं, ह्या चुकीच्या मार्गापासून आपण त्यांना परावृत्त करू शकलो असतो. म्हणून महाराज म्हणतात की उपकारासाठी बोलो हे, उपकार करण्यासाठी, समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही हे सर्व करत आहोत. आणि आमचा पॉडकास्ट सुद्धा समाजाला खरेखुरे jagadguru तुकोबाराय कळण्यासाठी आणि त्यांच्या विचाराची खोली समजण्यासाठी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे विचारवंत असतील, कवी असतील, धार्मिक लोक असतील, अधार्मिक लोक असतील, नास्तिक लोक असतील, ह्या सर्वांचे जे विचार आहेत ह्या सर्वांच्या विचारांची चर्चा आपण या पॉडकास्टमधून घडवत असतो. आजही आपण प्रसिद्ध भक्ती संप्रदायातील कवी संत kabir यांच्या काही दोह्यांची आणि महाराजांच्या या शिकवणीची चर्चा करणार आहोत. संत kabir त्यांच्या दोह्यामध्ये लिहितात की करे दूर अज्ञानता anjan ज्ञान सुदाई, बलिहारी वे guru की हस उभरी लो ले. करे दूर अज्ञानता, महाराज म्हणतात बुडते हे जन न देखवे या डोळा. हे बुडालेले लोक आहेत, हे माझ्या डोळ्यांना पाहवत नाहीये. आणि मग यांचं काय आहे, कशामुळे बुडत आहे ते? अज्ञानामुळे बुडत आहे.
म्हणून कबीरजी त्यांच्या दोह्यात म्हणतात की करे दूरी अज्ञानता. जगद्गुरु तुकोबारायही म्हणतात की ह्या लोकांचं अज्ञान दूर करण्यासाठी हा आमचा जो मार्ग आहे हा मार्गदर्शनाचा, कीर्तनाचा मार्ग आहे. तसंच कबीरही म्हणतात करे दूर अज्ञानता. कोण अज्ञानता दूर करतो? anjan ज्ञान सुदय. ज्याप्रमाणे डोळ्यात anjan घातल्यानंतर स्पष्ट दिसतं, अगदी त्याच पद्धतीनं तुमचं हे अज्ञान दूर करण्याचं anjan म्हणजे हे जे ज्ञान आहे हे ज्ञान guru देत असतो. त्याच पद्धतीनं jagadguru जे वैश्विक guru आहेत ते सुद्धा काय करतात? समाजाला ज्ञान देतात. बलिहारी वे guru की हंस उबरीजू ले. बलिहारी वे guru, जे guru आहेत त्या गुरुची आपण प्रशंसा केली पाहिजे, कारण ते काय करतात? ह्या जीवांना, हे जे भवतालातील जीव आहेत ह्या जीवांना काय करतात? योग्य मार्गानं घेऊन जातात. जेच मार्गदर्शन, जी दिशा ही जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगातून दिलेली आहे तीच दिशा आपल्याला या महाराजांच्या, kabir महाराजांच्या या दोह्यातून सुद्धा दिसून येते की अज्ञानता दूर करणारे जे guru आहेत, अंजनरूपी ज्ञान आपल्याला देत आहेत, अशा गुरुचा आपण आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. जे काय करतात की जे अज्ञानात गर्तेत लोळणारे हे जे जीव आहेत ह्यांना योग्य दिशेकडे घेऊन जात आहेत. आणि याच जीवांना ह्या गोष्टीची कल्पना नाही की आपण अज्ञान आहे हे कळणं हे सुद्धा काय आहे? एक ज्ञान आहे. आणि मग हे अज्ञान आहे हे सांगणं म्हणजेच तुम्हाला ज्ञानाकडे घेऊन जाणं. आणि हेच जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून सांगतात, हेच कबीरजी या दोह्यातून आपल्याला सांगताना दिसून येतं. मग अज्ञान आहे हे सांगून त्याला ज्ञानाकडे कसं घेऊन जातात, तर त्याचाही एक दोहा आहे. त्या दोह्यामध्ये कबीरजी लिहितात की guru कुम्हार शिष्य कुंभ हे, घडी घडी काढे खोट, अंतर हात सहार दे बाहर बाहे चोट. guru कोण आहे? कुंभार आहे, शिष्य कुंभ आहे. guru कुंभार आहे, शिष्य कुंभ म्हणजे गाडगा आहे. घडी घडी आणि तो असं बघून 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 त्याच्यात काय चूक आहे, कुठं चुकलंय, कुठं ते वाकडं झालंय, कुठं त्याला खड्डा पडला, हे सगळं बघून काय करतो? खोट काढतो आणि आतून हाताचा सहारा देतो आणि बाहेरून काय करतो? चोट मारतो. पण बाहेरून चोट मारतो म्हणून गाडग्यानं, त्या कुंभानं रुसायचं का मला मार मिळतोय? नाही, तर guru हा शिष्याच्या भल्यासाठीच काय करत असतो? प्रहार करत असतो. आणि जेव्हा व्यवस्थित गाडगं तयार होतं तेव्हा guru काला काय होतो? आनंद होतो. कुंभारला ज्याप्रमाणे गाडगं त्याच्या मनासारखं तयार झालं की आनंद होतो, अगदी गुरुला सुद्धा तसाच आनंद. अशाच पद्धतीने guru काय करत असतात? समाजाला दिशा देत असतात, समाजातील लोकांना मार्गदर्शन करत असतात. मग अशा गुरुविषयी काय आहे? तर असे जे खरोखर ज्ञान देणारे guru आहेत ते शिष्याकडून कुठल्याही ऐहिक सुखाची, प्राप्तीची, द्रव्याची अपेक्षा करत नाही.
तर आत्मिक समाधानासाठी त्यांना जे समाधान मिळणार आहे शिष्य घडवल्यानंतर, हे अतिशय उच्च कोटीचं असणार आहे. आणि हे समाधान प्राप्त करण्यासाठी काय करतात गुरु, हे काय करतात, लोकांना मार्गदर्शन. त्यामुळे गुरुचं हे खरं ज्ञान जर आपल्याला हवं असेल तर तुम्हाला विकत घेता येणार नाही किंवा वसूलही करता येणार नाही. मग काय आहे? गुरु समान दाता नाही, याचक शीश समान, तीन लोक की संपदा सो गुरु दीनी दान. गुरु समान दाता नाही, गुरु सारखा या जगामध्ये कोणीही दाता नाही. आणि याचक कोण आहे? शीश समान. म्हणजे याचक काय आहे? एक प्रकारचं मस्तक आहे. त्यानं याचकानं मुंडी खाली घालूनच बसलं पाहिजे. या तीन लोकांची जी संपदा आहे, या तिन्ही लोकांचं जे काही साधन सामुग्री आहे किंवा धनदौलत आहे, ही सगळी जरी दिली, सो गुरु दिनी दान, ती दिलं तरी सुद्धा ह्या गुरुच्या ज्ञानाची बरोबरी येणार नाही. कारण हे सर्व कमावण्यासाठी जी कला आहे ही कोण शिकवणार आहेत आपल्याला? गुरु शिकवणार आहेत. तेही कसल्या मार्गानं? सन्मार्गानं. रामायणामध्ये एक प्रसंग आहे. लक्ष्मण मूर्छित पडलेल्या, जखमी झालेल्या रावणाकडे जातो आणि राम त्याला लक्ष्मणाला सांगतात की महाज्ञानी रावण आहे, त्यांच्याकडून तू काय कर, राज्य चालवण्याबद्दल ज्ञानाची माहिती तू त्यांच्याकडून, राज्य चालवण्याची माहिती तू रावणाकडून घे. रावण हा महाज्ञानी होता. लक्ष्मण जाऊन त्यांच्या मस्तकाजवळ उभा राहिला आणि त्याने विनंती केली की मला तुम्ही तुझी सोन्याची लंका कशी केली ती समजून सांगा. रावणानं कुठलंही उत्तर दिलं नाही. रामाने इशारा केला की आपल्याला ज्ञान पाहिजे, आपण याचक आहोत. जेव्हा याचक असतो तेव्हा आपलं मस्तक झुकलेलं पाहिजे आणि आपण दात्याच्या पायाजवळ उभं राहिलं पाहिजे. आणि मग लक्ष्मण रावणाच्या पायाजवळ उभे राहिले आणि त्यांनी त्यांचं मस्तक झुकवून रावणाला विनंती केली आणि असं म्हणतात की रावणाने ज्ञान त्याला दिले. अगदी हीच स्थिती ही गुरु आणि शिष्यामध्ये असते, कारण आयुष्यभर पुरणारी शिदोरी हा गुरु देत असतो, कुठलीही अपेक्षा न ठेवता. आणि म्हणून महाराज या ठिकाणी म्हणतात की बुडते जन न देखिवे डोळ, ह्या डोळ्यानं ह्या बुडणारी जनता मला देखवत नाही, ते माझ्याकडे मागायला जरी नाही आले तरी उद्याचा पश्चाताप टाळण्यासाठी, कारण यांचं नुकसान झाल्यावर पुन्हा मलाच वाईट वाटणार, म्हणून मी काय करत आहे, हा ज्ञान देण्याचा हा माझा उपक्रम चालवीत आहे. शिष्याची काय अवस्था आहे? कुमती कीच चेला भरा गुरु ज्ञान जल होय, जन्म जन्म का मोर्चा पलमे डारे धोय. कुमती वाईट मत, वाईट विचारानं भरलेला हा पेला म्हणजे कोण आहे? शिष्य आहे. आणि गुरु ज्ञानाचं जल आहे. आणि जन्म जन्म का मोर्चा परमे डारे धोय. आणि हे जे ज्ञानाचं जल आहे, तुमचा जन्मा जन्मामध्ये जे अज्ञान तुमच्या डोक्यामध्ये भरलेलं आहे, हे अज्ञान ह्या ज्ञानाच्या जलानं एका मिनिटामध्ये काय होईल? धुवून जाईल. म्हणून महाराज सांगतात की जर गुरु आपल्याला ज्ञान द्यायला तयार असेल, उच्च प्रतीचं ज्ञान आपल्याला, वास्तविक जीवनाचं ज्ञान आपल्याला मिळत असेल, तर आपण ते काय केलं पाहिजे? स्वीकारलं पाहिजे. त्याचा अवेर न करता आपण ते स्वीकारलं पाहिजे. असं काय करतात गुरु की आपल्याला हे जगाच्या कल्याणासाठी किंवा आपल्याला योग्य मार्गावर घेऊन येतात? कबीरांनी एक उदाहरण दिलं की गुरुचा काय रोल आहे, गुरुचं काय महत्व आहे. गुरु paras को अंतरो जानत है सब संत, वह लोहा कंचन करे ये करी लये महंत. गुरु आणि paras, paras म्हणजे अशी वस्तू आहे की जी लोखंडाला स्पर्श केल्यावर त्याचं काय करते? सोना करते. गुरु आणि paras यांच्यामध्ये फार काही अंतर नाही, हे सर्व संतांना माहिती आहे. कारण paras काय करतो? लोह्याला, लोखंडाला कंचन करतो, म्हणजे सोनं करतो. आणि गुरु काय करतो तर ह्या माणसांना काय करतो? महंत बनवतो, म्हणजे ज्ञानी बनवतो. म्हणजे पारसपेक्षा सुद्धा मोठं काम कोण करतात तर गुरु करतात. आणि मग हे जे काम आहे हे काम कुठल्याही अपेक्षेनं नाही, तर उपकारासाठी बोलो हे उपाय, समाजाच्या हितासाठीच हे गुरु काय करत असतात? मार्गदर्शन करत असतात. आणि म्हणून महाराज म्हणतात त्याप्रमाणे उपकारासाठी बोलो हे उपाय, येणे विना आम्हा काहीच नाही. दुसरी आम्हाला कुठलीही गरज नाही, कुठली आमची इच्छा नाही, आम्हाला कुठलाही आनंद नाही, फक्त समाजाचं भलं करणं हाच आमचा एकमेव उद्देश आहे. तर महाराजांचा उद्देशच आपण आपल्या या पॉडकास्टमध्ये अंतर्भूत करून त्यांच्या मार्गदर्शनाने चालत आहोत. आपल्या पॉडकास्टचं नाव सुद्धा tukoba Speaks असं आहे. त्यामुळे महाराजांच्या उपदेशाच्या प्रसाराच्या या उपक्रमाला साथ करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं पॉडकास्ट पोहोचवा, लाईक, फॉलो, शेअर करा आणि भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी, जय तुकोबाराय.